राज ठाकरेंचा अजित पवारांना टोला, तो टोला जिव्हारी लागला म्हणून अमोल मिटकरींचं राज ठाकरेंबद्दल वादग्रस्त वक्तव्य. राज ठाकरेंवर वक्तव्य केल्याने मनसे कार्यकर्त्यांनी मिटकरींची गाडी फोडली. त्यानंतर थोड्याच वेळात गाडी फोडणाऱ्या कार्यकर्त्याचं निधन. या अशा एकामागून एक घडलेल्या घटना महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण देऊ शकतात. सर्वात प्रथम जाणून घेऊ नेमकं घडलं काय. अजित पवार पुण्यात नसतानाही येथील धरणे भरल्याची टीका राज ठाकरे यांनी केली होती. त्या टीकेला मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिलं. राज ठाकरे सुपारी 72 असल्याची टीका त्यांनी केली होती. टोल आणि भोंग्यांचे आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी अजित पवारांवर बोलू नये. कुठल्याही आंदोलनाला ते यशस्वी करू शकले नाहीत. राज ठाकरेंची विश्वासार्हता संपली आहे, असा टोला आमदार मिटकरी यांनी लगावला होता. या टीकेमुळे मनसैनिक चांगलेच आक्रमक झाले. यातून अकोल्यात मिटकरी यांच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. यावेळी आमदार मिटकरी एका बैठकीसाठी शासकीय विश्रामगृहात उपस्थित होते. त्यांनाही जाब विचारण्याचा प्रयत्न मनसैनिकांनी केला. राष्ट्रवादी आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाचीही झाली. मात्र पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना रोखल्यामुळे मोठा संघर्ष टळला. घटनेनंतर मनसैनिक घटनास्थळावरून पसार झाले. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केल्याच्या कारणावरून आमदार अमोल मिटकरी यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. दरम्यान या सर्व प्रकरणावरून आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा तोफ डागली. राज ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. मनसैनिक झुंडेने हल्ला करण्यासाठी आले होते. मनसेचे पक्षनिरीक्षक कर्णबाळा दोनबळे यांनी अमोल मिटकरी यांना संपवून टाकण्याचे राज ठाकरे यांचे आदेश असल्याचं कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, असा दावा आमदार मिटकरी यांनी केला. दरम्यान आमदार अमोल मिटकरी यांच्या वाहनावर हल्ला प्रकरणात मनसैनिक जय मालोकर यांचा सहभाग होता. वाहन तोडफोड आंदोलन प्रकरणात पोलिसांनी पदाधिकारी व मनसैनिकांवर गुन्हे दाखल केले. त्यामध्ये जय मालोकर यांचा देखील सहभाग होता. आंदोलन प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याने मनसैनिक जय मालोकर प्रचंड तणावात आले. या दबावातूनच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका मंगळवारी रात्री आला. उपचारासाठी त्यांना तात्काळ शहरातील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. उपचारादरम्यान मनसैनिक जय मालोकार यांचा मृत्यू झाल्याचीही माहिती मनसेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी दिली. जय मालोकर यांचे होमिओपॅथीच्या द्वितीय वर्षाचे शिक्षण सुरू होते. मनसेचे आंदोलन व त्यानंतर पोलीस कारवाईचा दबाव आल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचा आरोप होत आहे. मनसैनिक जय मालोकर यांच्या मृत्यूला आमदार अमोल मिटकरी जबाबदार असल्याचा आरोप पंकज साबळे यांनी केला आहे. जय मालोकर यांच्या निधनामुळे कुटुंबाला मोठा धक्का बसला असून शहरात शोककळा पसरली आहे.